Kolhapur जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे राधानगरी धरणाचे 7ही दरवाजे उघडण्यात आलेत. त्यातून 11,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. तर काळम्मावाडी धरणातून देखील सध्या 9,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग दूधगंगा नदीपात्रात केला जातो. या विसर्गामुळे दूधगंगा नदीकाठची शेती पाण्याखाली गेली. गेल्या 8 दिवसांपासून ही पिकं पाण्याखाली आहेत. त्यामुळे ऊस, भात यासह आणखी पिकं कुजू लागलेत. धरणाचे विसर्गाचं नियोजन नसल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केला. Kolhapur जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राधानगरी धरणाचे 7ही दरवाजे आता उघडण्यात आलेत आणि त्यामधून 11,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. तर काळम्मावाडी धरणातून देखील सध्या 9,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग दूधगंगा नदीपात्रात केला जातोय आणि यामुळे नदीकाठची शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली. गेल्या 8 दिवसांपासून ही पिकं पाण्याखाली असल्यामुळे पिकं आता कुजू लागली.
काळम्मावाडी धरणातून आज 10,000 क्युसेसने या ठिकाणी पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. याचा फटका नदीकाठच्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. ऊस पीक असेल, भात, सोयाबीन या ठिकाणी कुजा लागलेला आहे. पाऊस ओसरलेला आहे, तरीसुद्धा आज हे पाणी सोडल्यामुळं पुढच्या 7-8 दिवसामध्ये ही परिस्थिती कायम राहणार आहे. त्यामुळं पिकांना प्रचंड प्रमाणात या ठिकाणी नुकसान पोहोचणार आहे. याला खरं तर जबाबदार कोण? शासन आणि पाटबंधारे विभाग यांचा समन्वय नसल्यामुळं जसं राधानगरी धरणातनं 1500 क्युसेसनं गेल्या 10-12 दिवसापासून विसर्ग करण्यात आला होता, त्याच पद्धतीनं काळम्मावाडी धरणातनं सुद्धा केला असता तर आज शेतकऱ्यांच्यावरती ही वेळ आली नसती.
Zee 24 taas.